पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा येळकोट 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 जय मल्हार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट
जय मल्हार.
आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर राष्ट्रीय पक्षाच्या वतीनं गेले 14 तारखेपासून सामाजिक हिताच्या मागण्या घेऊन आम्ही बेमुदत स्वरूपाचं धरणे आंदोलन करतो. मात्र आज अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंती इथंच जिल्हाधिकाऱ्यालयासमोर आम्हाला त्यांची जयंती करण्याचं भाग्य मिळालं आहे असं मी समजतो. मात्र अहिल्याबाईंचं जे काम आहे ते सात समुद्राच्या पलीकडं आहे आणि इथल्या सरकारनं अहिल्याबाईची जयंतीच्या निमित्तानं आज सातारा शहर एक पुरोगामी शहर आहे. पुरोगामी म्हणणाऱ्या सातारा शहरामध्ये अहिल्याबाई होळकरांचा पूर्ण आकृती पुतळा झाला पाहिजे. त्यांचं एक चांगल्या दर्जाचं काम स्मारक या ठिकाणी सातारा शहरामध्ये सरकारनं केलं पाहिजे. कारण का अहिल्याबाई होळकर हे अतिशय चांगल्या त्या काळातल्या 300 वर्षापूर्वी त्यांनी जे काम केलं ते आज कोणीही केलेलं नाही. आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन, त्यांच्या विचारांची दखल घेऊन इथले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे सातारचेच आहेत दोघंही. त्यांनी या सातारा शहरामध्ये अहिल्याबाई होळकरांचं एक चांगल्या दर्जाचं स्मारक आणि चांगल्या दर्जाचा पुतळा एक नगरपालिकेच्या वतीनं एखादी शासकीय जागा ॲक्वायर करून या पुतळ्यासाठी तात्काळ मंजुरी द्यावी आणि तो पुतळा अहिल्याबाई होळकरांचा येणाऱ्या जयंतीनिमित्त या शहरामध्ये स्मारक आणि पुतळा बसावा अशी मी या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं मागणी करतो आणि त्याचा पाठपुरावा आम्ही वर्षभर करू आणि अहिल्याबाई होळकरांचं स्मारक आणि पुतळा होण्यासाठी पाहिजे ती ताकद आम्ही पणाला लावू, मात्र तो पुतळा आणि स्मारक झालंच पाहिजे अशी मी या ठिकाणी मागणी करेन. आणि खरं तर अहिल्याबाईंच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.